नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले हार्दिक स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत माहिती महत्वाची घेऊन आलो आहे. माहितीचे स्पष्टीकरण करत आहे. सुधारित पेन्शन प्रणाली बाबत राज्य कर्मचाऱ्यांचे विविध प्रश्न व उत्तर जाणून घ्या सविस्तर. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, सुधारित पेन्शन प्रणाली बाबत राज्य कर्मचाऱ्यांचे विविध प्रश्न व उत्तर जाणून घ्या सविस्तर. या बातमीचे स्पष्टीकरण मित्रांनो पुढील प्रमाणे आहे. राज्य सरकारने दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर शासन सेवेत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना पेन्शनचा नवा पर्याय खुला केला आहे. या नव्या पेन्शन पर्यायामुळे कर्मचाऱ्यांना नेमका कोणता लाभ प्राप्त होईल, नेमका कोणता बदल झाला, याबाबत कर्मचाऱ्यांच्या मनामध्ये अनेक प्रश्न उद्भवत आहेत. या प्रश्नाचे उत्तर पुढील प्रमाणे जाणून घेऊयात. प्रश्न क्रमांक एक, जुनी पेन्शन योजना प्राप्त करण्यासाठी व सुधारित पेन्शन प्रणालीमध्ये फरक कोणता आहे? उत्तर आहे, जुनी पेन्शन प्रणाली प्राप्त करण्यासाठी कर्मचाऱ्यास आपल्या वेतनातून कोणत्याही प्रकारची कपात करता येत नाही, परंतु राज्य सरकारने लागू केलेल्या नवीन पेन्शन प्रणालीमध्ये कर्मचाऱ्यांचे दहा टक्के रक्कम कायम ठेवण्यात आलेली असते आणि कर्मचाऱ्यांची ही महत्वाची फरक आहे. नंबर दोन, सुधारित पेन्शन प्रणाली पेन्शन प्राप्ती किमान वर्षाची अट किती आहे, हा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर पुढील प्रमाणे आहे. जुनी पेन्शन प्रणालीमध्ये शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम प्राप्त करण्यासाठी किमान दहा वर्षे सेवा पूर्ण करणे अपेक्षित आहे, परंतु या नवीन पेन्शन प्रणालीमध्ये शेवटच्या वेतनामध्ये पन्नास टक्के पेन्शन घेण्यासाठी किमान तीन वर्षे सेवा पूर्ण होणे आवश्यक आहे. नंबर तिसरा प्रश्न आहे मित्रांनो, स्वइच्छा सेवानिवृत्तीबाबत कोणती तरतूद आहे? या प्रश्नाचे उत्तर पुढील प्रमाणे आहे. जुन्या पेन्शन योजनेमध्ये स्वइच्छा निवृत्ती प्रकरणी जर कर्मचाऱ्याची सेवा ही वीस वर्षे पूर्ण झाली असल्यास त्याला शेवटच्या तीन वर्षाच्या सरासरी वेतनाच्या पन्नास टक्के एवढी पेन्शन देण्यात येते. तर सदरच्या सुधारित नवीन पेन्शन प्रणालीमध्ये याबाबत कोणत्याही प्रकारची तरतूद केलेली नाही. हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चार मित्रांनो समजावून घ्या, महागाई भत्ता वाढ कसा मिळणार?
या प्रश्नाचे उत्तर पुढील प्रमाणे आहे. जुन्या पेन्शन योजनेमध्ये विद्यमान सर सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे सदर दर सहा महिन्याला डीए चे सुधारित लागू होतो, परंतु सदर सुधारित पेन्शन प्रणालीमध्ये कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीच्या प्रसंगाच्या तत्कालीन धोरणावर डीए चे दर लागू होणार आहेत. प्रश्न क्रमांक पाच असा आहे, पेन्शन वृद्धीच्या बाबतचा आहे. जुन्या पेन्शन योजनेमध्ये पेन्शनधारकांना विशिष्ट वयानंतर पेन्शन वृद्धी होत असते, परंतु सदर पेन्शन प्रणालीबाबत याबाबत कोणत्याही प्रकारची तरतूद केली नाही. आणि हे अत्यंत पाच महत्वाचे प्रश्न असून त्या पाचही प्रश्नाचे उत्तर मी Active Education YouTube channel मार्फत दिलेले आहेत. आणि याहून आपण समजून घ्यावे की जुनी पेन्शन योजना आणि नवीन पेन्शन योजना यामधील फरक आणि कोणती योजना आपण स्वीकारायची आणि कोणता विकल्प द्यायचा आहे हे स्वतः कर्मचाऱ्यांनी निश्चित करावे आणि स्वतः निश्चित करून सुधारित पेन्शन प्रणाली बाबत राज्य सरकारने किंवा राज्य कर्मचाऱ्यांचे विविध प्रश्न आणि उत्तर जाणून घेतल्यानंतर मित्रांनो, सर्व शिक्षकांनी किंवा कोणत्याही कर्मचाऱ्यांनी जुन्या पेन्शन योजनेचाच विकल्प स्वीकारावा, नव्या पेन्शन योजनेचा विकल्प स्वीकारू नये असं Active Education YouTube channel मार्फत मी स्पष्टपणे स्पष्ट करतो आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.